Bhoomiputra News, वास्तव बातमी.
या ना त्या कारणाने सतत चर्चेत आणि सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या सरहद्दीवर आटपाडी तालुक्यातील राजेवाडी गावात असणारा सद्गुरू श्री श्री साखर कारखाना प्रशासन सोमवार दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने केलेल्या आंदोलनापुढे झुकले असून स्वाभिमानीच्या दणक्याने घायाळ होऊन राजेवाडी साखर कारखान्याने सन दोन हजार तेवीस आणि चोवीस या गाळप हंगामात चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत गळतीस आलेल्या ऊसास प्रति टन पन्नास रुपये आणि चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर गळीतास येणाऱ्या ऊसास प्रति टन शंभर रुपये जादा दर देण्याचे लेखी पत्र कारखान्याचे कार्यकारी संचालक आणि व्हाईस चेअरमन यांच्या सहीने स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि शेतकरी संघटना रघुनाथ दादा गट यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. कारखान्याची ऊस तोडणी यंत्रणा ही योग्य पद्धतीने कार्यान्वित नसते. ज्यांचा वशिला कारखान्यावर आहे अशाच लोकांचे ऊस प्राधान्यक्रमाने तोडले जातात. ऊस तोडणीसाठी ऊस तोडणी कामगारांकडून प्रति एकर पाच हजार ते सात हजार रुपयांची मागणी केली जाते. ही रक्कम न देणाऱ्या शेतकऱ्याचे ऊस तोडले जात नाहीत. ऊस वाहतूक करणाऱ्या चालकाकडून अवास्तव रकमेची मागणी केली जाते. त्याची पूर्तता न केल्यास शेतकऱ्यांचा ऊस वळवला जातो, असे अनेक गंभीर आरोप यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने कारखान्यावर करण्यात आले. अभूतपूर्व गोंधळ आणि प्रचंड झटापटीनंतर कारखाना प्रशासनाने सोमवारी सकाळपासूनच सायंकाळपर्यंत कारखाना बंद ठेवला होता. याचबरोबर मोठा पोलीस फौजफाटाही कारखान्यावर तैनात करण्यात आला होता. पोलिसांबरोबरच स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांची झटापटी झाली. हा प्रकार पाहता कारखाना प्रशासनाने नरमाईची भूमिका घेऊन स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या शेतकरी हिताच्या धोरणाला नाईलाजास्तव का होईना प्राधान्य देत लेखी पत्र देण्याचे धोरण अवलंबले. यापूर्वी याच कारखान्यावर सन दोन हजार एकवीस आणि बावीसच्या गाळप हंगामातील उर्वरित दोनशे तेवीस रुपये बिलासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटना सांगली आणि सोलापूर जिल्ह्याच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले होते. यावेळी ही कारखाना प्रशासन आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात झटापटी झाल्या होत्या. तत्कालीन कारखाना प्रशासनाने लेखी पत्र काढून त्यावेळीही ऊसाला जादा दर देण्याचे लेखी आश्वासन दिले होते, परंतु अद्यापही त्या आश्वासनाची पूर्तता केलेली दिसून येत नाही. याच अनुषंगाने कारखान्याने सन दोन हजार तेवीस आणि चोवीसच्या गाळप हंगामात गळीतास आलेल्या ऊसास प्रति टन पन्नास रुपये आणि शंभर रुपये जादा दर देण्याचे लेखी आश्वासन कार्यकारी संचालक आणि व्हाईस चेअरमन यांच्या सहीच्या पत्राने जरी दिले असले तरी ते आश्वासन कारखाना प्रशासन पाळणार का, असा सवाल ऊस उत्पादक शेतकऱ्यांमधून विचारला जात आहे. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष महेश खराडे, सोलापूर जिल्हा अध्यक्ष तानाजी बागल, ज्येष्ठ मार्गदर्शक मगन काळे, शिवाजी चव्हाण, जिल्हा संघटक शहाजहान शेख, माळशिरस तालुका अध्यक्ष अजित बोरकर, आटपाडी तालुका अध्यक्ष विजय माने, अजय बोडरे, मनसेचे प्रकाश गायकवाड, ऋषिकेश साळुंखे, दादा काळे, प्रदीप ठवरे पाटील, मुकुंद काळे, सचिन बोरकर, शिवराम गायकवाड, अजित कोडक, भगवान वीरकर, गणेश बागडे, सागर साठे, उमाजी चव्हाण आदी पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सांगली जिल्हाध्यक्ष महेश खराडे म्हणाले की,
स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं श्री श्री रविशंकर राजेवाडी या कारखान्यावर ऊस दरासाठी आंदोलन सुरू आहे आणि या कारखान्याच्या वा- कारखान्याची ऊस वाहतूक आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रोखून धरलेली आहे. या कारखान्याची पहिली उचल सत्तावीसशे रुपये आहे. जोपर्यंत तीन हजार रुपये जाहीर केली जात नाही तोपर्यंत कारखान्याचं एकही वाहन गाळपासाठी आत जाऊ देणार नाही असा निर्धार स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रशासनाला आमची विनंती आहे, पोलिसांना आमची विनंती आहे, आम्हाला जास्त वेळ हे करायला भाग पाडू नका, अन्यथा आम्ही गव्हाणीत घुसू, गव्हाणीत उड्या मारू, कारखाना बंद पाडू. त्यामुळं तात्काळ दर जाहीर करावा, अन्यथा हे आंदोलन आणखी वेगानं आणि तीव्र गतीनं आम्ही सुरू करू. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. उसाला पहिली उचल तीन हजार रुपये. अरे राजेवाडी कारखान्याच्या संचालकांचं करायचं काय?
Bhoomiputra News, वास्तव बातमी.